आजवर तुम्ही वाढदिवसाला किंवा इतर कोणत्याही सेलिब्रेशनला केक कापलेला पाहिला असेल, पण मुंबईतल्या चांदिवलीमध्ये नागरिकांनी चक्क पालिकेच्या कामाचा निषेध म्हणून केक कापत नाराजी व्यक्त केली. जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोड म्हणजे चांदिवलीतील 90 फीट रोड चांदिवली फार्मशी जोडण्याचा निर्णय मुंबई मनपाने 2 वर्षांपूर्वीच घेतला होता, पण हे काम अद्याप अपूर्णच आहे. वारंवार तक्रार करूनही पालिका दखल घेत नसल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. याचाच निषेध म्हणून झूट बोलो असं लिहिलेला केक कापत नागरिकांनी आपला निषेध नोंदवला.
2 वर्षापूर्वी याच्यासाठी आम्ही आंदोलन केलं होतं. त्याच्यानंतर त्यांनी काही कारवाईच नाही केली. नंतर 2024ला 23ला त्यांनी आश्वासन दिले की आम्ही कंप्लीट हे रस्ता करू आणि आश्वासन दिले. ते आश्वासन पण त्यांनी पाळलेलं नाही. मग त्याच्यासाठी आम्ही काय केलं, आमच्या CCWAने एक Jhoot Bolo Cake कटिंग केलं BMCच्या विरोधात, की आता तरी त्यांना त्या गोष्टीची जाग येईल की लोकांना काय वाटतंय, लोक किती त्रासलेले आहेत या एरियामध्ये. आणि म्हणून आम्ही ते हे कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं रविवारी.
मग आता तुमची BMC कडे मागणी काय आहे?
आम्हाला हा रोड हवा आहे मोठा, आम्हाला रोडच नाही आहे व्यवस्थित तो जायला. तो रोड आहे तिथे पण सगळं ट्रॅफिक, म्हणजे दोन्ही बाजूला लोकांनी पार्किंग करून ठेवलेले, डबल अशी कार जाऊ शकत नाही, तिकडून गाडी आली तर इकडून लोकांना जाता येत नाही. म्हणजे अशी अवस्था एक तर बिकट आहे आणि अजूनही बिल्डिंग इथे येत आहेत, त्याच्यामुळं आणखी अजून पुढच्या वर्षी अजून प्रॉब्लेम वाढत चालेल. आमचं म्हणणं एकच आहे की हा जो रोड तुम्ही इनकम्प्लीट आहे, थोडा केला आहे आणि असाच सोडून दिला आहे आणि करत नाही आहेत, तर हा तुम्ही लवकरात लवकर इथे हा रोड तयार करायला पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे. बाकी काय.
आसपास सिर्फ और मतलब बाहर निकलने के लिए, हाईवे पे निकलने के लिए सड़क कोई है नहीं प्रॉपर, सड़क के नाम पे गलियां हैं। तो हमारी मांग, अब ये 32 साल से BMC सो रही थी। BMC अपने नगर पालिका अपने काम को लेके सीरियस नहीं है। तो हमने चांदिवली सिटीजन्स वेलफेयर एसोसिएशन ने 2 साल पहले महानगर पालिका को जगाने का काम किया आंदोलन करके। हम लोग भूख हड़ताल पे बैठे। भूख हड़ताल करने के बाद BMC ने खुद ने कमिश्नर ने बुला के प्रेस रिलीज दिया सब मीडिया को कि ये चांदिवली सिटीजन्स वेलफेयर एसोसिएशन ने आंदोलन किया है। उसके बाद नागरिकों की सुनते हुए हम लोग 1 महीने के अंदर टेंडर निकालेंगे, 1 साल के अंदर ये सड़क को कंप्लीट करेंगे।
तो इसको कितना टाइम हो गया?
आज 2 साल हो गया BMC को झूठ बोल के। मैं इसलिए बोल रहा हूँ क्योंकि हमारे को कोई अपडेट नहीं है। हमने उसके बीच में 3 से 4 ईमेल भेजे हैं BMC को, चीफ मिनिस्टर को भेजे हैं, हमारे वर्षा गायकवाड़ जी को भी भेजे हैं अभी, और दिलीप लांडे जी जो हमारे एमएलए हैं उनको भी ईमेल भेजा है, बट उनकी तरफ से कोई रिप्लाई नहीं आया है कि क्या प्रोग्रेस है, क्या काम हो रहा है। तो अभी अभी लोग भी फ्रस्ट्रेट हो गए हैं, उनमें भी गुस्सा है। अभी जहां 15 मिनट लगना चाहिए रोड पे जाने के लिए, उनको आज 1 घंटे तक लग रहा है। और कल को यहाँ पे कोई मेडिकल इमरजेंसी हो गई और फायर इमरजेंसी हो गई तो यहाँ पे एम्बुलेंस और फायर ब्रिगेड टाइम पे नहीं पहुँचेगा।
तो ये.
नागरिकांच्या या मुद्द्यावरून पालिकेच्या एल विभागाचे वॉर्ड ऑफिसर धनाजी हर्लेकर यांना विचारणा केली असता ते म्हणाले, नागरिकांच्या तक्रारीनुसार सदर रस्त्याचं काम मुंबई मनपाने हाती घेतलं आहे. लवकरच हा रस्ता पूर्णपणे तयार होईल असं सांगितलं गेलं. चांदिवलीच्या याच 90 फीट रस्त्यावरती सध्या मनपाच्या कचरा उचलणाऱ्या गाड्यांची मोठ्या प्रमाणावरती ये जा होते. त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरत असल्याचीही समस्या नागरिकांनी मांडली. आता स्थानिकांच्या या अनोख्या निषेधानंतर पालिका रस्त्याचं काम केव्हा पूर्ण करते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.